नमस्कार मित्रांनो, TAIT परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल कधी जाहीर होणार आहेत याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहेत. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला निशुल्क सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या शॉर्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन फ्रीमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळत राहील. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं एक लेटेस्ट प्रसिद्धीपत्रक आहे. या प्रसिद्धीपत्रकावर काय उल्लेख केलेला आहे आपण या ठिकाणी बघू शकता. ही संपूर्ण माहिती आपल्याला नंतर वाचून घ्यायची आहे. या ठिकाणी महत्त्वाचं काय आहे आपण बघू शकता. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल सोमवार दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, हा निकाल उद्या सोमवारी जाहीर होणार आहेत. तर त्यासाठी आपला सीट नंबर लागणार आहेत आणि कोणती वेबसाईट आहे तर M S C Pune dot in या वेबसाईटवर आपला रिझल्ट काय होणार आहे तर जाहीर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.